नमस्कार. आपण गीता प्रवचनांचा पहिला भाग पाहिला. आता आज आपण गीता प्रवचनांचा दुसरा अध्याय किंवा दुसऱ्या भागाकडे आपण त्याची चर्चा करणार आहोत. दुसऱ्या भागामध्ये प्रामुख्याने कर्माचं प्रयोजन काय ते सांगितलं आहे. कर्माचं प्रयोजन आहे चित्तशुद्धी. भगवंताने अर्जुनाला कुरुक्षेत्री युद्धप्रसंगी गीता सांगितली, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. विनोबांच्या गीता प्रवचनांनीही अशी विशेषता प्राप्त केली आहे, कारण ती कर्मक्षेत्रात प्रकट झाली. ऐकणारे सर्वजण स्वातंत्र्य संग्रामातील शिपाई होते, त्यांच्या सेवेत ही रुजू झाली. सामान्य लोकांपर्यंत आणि श्रमिकांपर्यंत खेडोपाडी गीतेची शिकवण लोकांना कळावी हा विनोबांचा हेतू होता. त्यामुळे ह्यात कोणतेही वैचारिक वाद आलेले नाहीत. रोजच्या उपयोगांच्या गोष्टींची यात चर्चा केलेली आहे. उदाहरणं, दृष्टांत हे व्यवहारातीलच आहेत. विनोबांनी पुढे त्यावर संस्करण केलं. परिणामी लेखन सोपं आणि समजायला सुलभ आणि चिंतनाला वाव देणारं झालं. ही प्रवचनं आपल्या पत्रिकेत प्रकाशित करावीत असा साने गुरुजींचा मानस होता. विनोबांनी त्यांना तशी परवानगीही दिली होती. पण विनोबांच्या काही कार्यकर्त्यांना हे मान्य नव्हतं. त्याचं कारण असं की साने गुरुजी जरी काँग्रेसमध्ये होते तरी त्यांचा कल समाजवादी गटाकडे होता. त्याच प्रकारचं लेखन ते आपल्या पत्रिकेत छापत असत. पुस्तक न छापण्याच्या अटीवर पत्रिकेत ती क्रमशः छापायला विनोबांनी संमती दिली, कारण विनोबांना ही प्रवचनं पुन्हा एकदा संशोधित करायची होती. एकोणीसशे पंचेचाळीस साली गीता प्रवचनं प्रथम प्रकाशित झाली. मराठीखेरीज एकूण वीस ते तेवीस भाषात प्रवचनं उपलब्ध आहेत. परंधाम प्रकाशनाने फेब्रुवारी वीसशे तेवीसमध्ये साठावी आवृत्ती काढली. या आवृत्तीपर्यंत एकूण चार लाख त्र्याहत्तर हजार मराठी प्रती छापल्या गेल्या आहेत. अन्य भाषेतील देवनागरी लिपीतील आवृत्त्याही आता एम के सी एलच्या W W dot Vinoba dot in ह्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. काँग्रेस साप्ताहिकातून साने गुरुजींनी एकोणीसशे अडतीस एकोणचाळीस साली ही प्रवचनं प्रकाशित केली. त्याचं सारांश रूपानं गीता हृदय हे पुस्तकही साने गुरुजींनी काढलं.
ते साने गुरुजींच्या लेखन कौशल्यामुळे संक्षिप्त रूपात असलं तरी वाचनीय आहे. विनोबांच्या गीता प्रवचनांचे एकूण एकशे आठ भाग आहेत. ह्या प्रत्येक भागाला त्यांनी अधिकरण असं म्हटलं आहे. प्रत्येक अधिकरणात परिच्छेद आहेत. सर्व अधिकरणं मिळून एकूण चारशे बत्तीस परिच्छेद आहेत. ही अधिकरणं आणि त्यातील परिच्छे परिच्छेदांची शीर्षकं परिष्ट रूपाने परिशिष्ट रूपाने शेवटी दिलेत. असं पहा की गीता हा आपल्या जीवनाचा पाया आहे. आपल्या जीवनाची इमारत कोणत्या तत्वावर उभी करायची याची चर्चा प्रामुख्याने विनोबांनी दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या या अध्यायांमध्ये केली आहे. सामान्य माणसांना अनाकलनीय वाटणाऱ्या शब्दामागील अर्थ किंवा संकल्पना विनोबांनी अगदी सोप्या भाषेत स्पष्ट केला आहे. विकर्म म्हणजे कोणत्याही कृतीला किंवा क्रियेला असलेलं मनाचं सहकार्य असा विकर्माचा अर्थ आहे. विकर्म म्हणजे विपरीत कर्म असा घ्यायचा नाही. कर्माची परिणामकारकता नेटकेपणा, कर्मेंद्रिय आणि मन यांच्या युतीनं हे शक्य होतं. व्यवहारात बऱ्याच वेळेला आपण काम म्हणजे पाट्या टाकणं असं म्हणतो. ह्यात कामामध्ये मनाचा सहभाग नाही हाच अर्थ अभिप्रेत आहे. अकर्म म्हणजे कर्म न करणे असा अर्थ नाही बरं का, तर कर्म करून ते न केल्यासारखं वाटणं असा अर्थ आहे. म्हणून कर्म अधिक विकर्म बरोबर अकर्म असं समीकरणच तयार विनोबांनी केलेलं आहे. येथे आणि असे अनेक ठिकाणी गणिती विनोबांचं आपल्याला दर्शन होतं. मजुरी म्हणजे पेमेंट आणि दक्षिणा या दोघांमध्ये पैसे देणं हीच क्रिया आहे, पण दक्षिणा भिजवून दिली जाते. या उदाहरणाने कर्म मार कर्मामागच्या किंवा कर्मातील भावनेचं महत्त्व आपल्याला लक्षात येईल. सांख्ययोग हा असाच आणखीन एक शब्द विनोबांनी वापरला आहे किंवा आहे गीतेमध्ये. विनोबा म्हणतात सांख्य म्हणजे शास्त्र आणि योग म्हणजे कला. गीतेने जीवनात तीन गोष्टींचं भान ठेवायला आपल्याला सांगितलं आहे. पहिली गोष्ट कुठली? स्वधर्म पालन. आता स्वधर्म म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचा हेतू. थोडक्यात मला जे मनापासून करावंसं वाटतं, जिकडे माझा कल असतो, ज्या कामातून मला आनंद मिळतो तो स्वधर्म. स्वधर्म म्हणजे हिंदू मुस्लिम असा अर्थ नव्हे. दुसरा भाग असा की देह अनित्य आहे, शरीर कायम राहणार नाही. आणि तिसरा महत्त्वाचा भाग, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्म्याचं अकर्तृत्व. आत्मा अकर्ता आहे. या तिन्ही गोष्टी म्हणजेच आपल्या जीवनाचा पाया आहे. यातील स्वधर्म म्हणजे प्रत्यक्ष क्रिया, कर्म, काम करणं असं म्हणू.
पण आपण जर देहाचेच भोग भोगत राहिलो, केलेल्या कर्माच्या फळाकडेच लक्ष दिलं तर दुसरे दोन सिद्धांत आपण विसरलो असा अर्थ होईल. कळतं पण वळत नाही ते हेच. जीवनाचे हे सिद्धांत वेद, उपनिषद, स्मृती यामध्ये आलेले आहेत. पण गीतेचं वैशिष्ट्य असं आहे की तिने हे सिद्धांत अंमलात आणण्याची कला आपल्याला शिकवली आहे. अहो, ही कला म्हणजेच फलत्याग, फळाचा त्याग. कर्माचं खरं प्रयोजन चित्तशुद्धी आहे. जे मोठ्या मोठ्या श्लोकातून पांडित्यपूर्ण भाषेतून समजत नाही ते विनोबांनी अगदी सोप्या भाषेत सांगितलं आहे. यासाठी विनोबांनी एक छान उदाहरण दिलं आहे. असं पहा, संगीत हे शास्त्र आहे, पण गाणं हे गळ्यातून येतं की नाही, म्हणजे ती कला आहे. अशा तऱ्हेने शास्त्र आणि कला दोन्ही आवश्यक आहे. हाच सांख्ययोग आहे. गीतेमधील काही श्लोक सर्वश्रुत आहेत. उदाहरणार्थ, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ गीताईतील श्लोक असा, कर्मातची तुझा भाग तो फळात नसो कधी, नको कर्मफळी हेतू अकर्मी वासना नको. विनोबा म्हणतात, कर्मफळावर तुझा अधिकार आहे, पण तू तो स्वेच्छेने सोड. कारण श्लोकामध्ये न फलेषु असं न म्हणता मा फलेषु म्हटलंय. आपण काम केलं, कर्म केलं की अमुक अमुक गोष्ट मी केली अशी कर्तृत्वाची भावना निर्माण होते आपल्याला. माझ्यामुळे अमुक गोष्ट झाली ही हा कर्तेपणाचा अहंकार आहे. त्याची परिणिती भोक्तृत्वात होते. म्हणून कर्तृत्वाचा मोह महाबलवान शत्रू आहे, हे विनोबांनी आपल्याला सांगितलंय. हे कर्तृत्व आणि भोक्तृत्व सोडणं म्हणजे स्वेच्छेने फळावरील अधिकार सोडणं. फळ कोणाला तरी म्हणजे समाजाला, देवाला अर्पण करायचं आहे, अशी समर्पणाची भावना असली पाहिजे, तरच आत्म्याचं अकर्तृत्व सिद्ध होईल. कर्मयोग या तिसऱ्या अध्यायातील श्लोक सत्तावीस ह्या दृष्टीने लक्षात घेण्यासारखा आहे. तो श्लोक असा की कर्म होतात ही सारी प्रकृतीच्या गुणांमुळे, अहंकार बळे मूढ करता मी हेची घेतसे. कर्माचे फळ हा हेतू नसावा म्हणजे काय? उदाहरण समजावून घेऊ. एखादा मनुष्य देवळात फरशी बसवतो, त्यासाठी स्वतः खर्च करतो, पण ही फरशी अमक्या अमक्याने बसवली अशा मजकुराची पाटी तिथे लावावी अशी त्याची इच्छा असते. या हेतूने कर्म बंधनकारक होते. फरशी चांगली आणि नीट बसवली की नाही हे कर्माचं प्रयोजन आहे, त्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. पण वर सांगितलेला हेतू गौण आहे, तो हेतू आपण टाळला पाहिजे. मी कर्म केलं तर मला फळ मिळालंच पाहिजे हा रजोगुण, आणि फळ मिळणार नसेल तर मी कर्मच करणार नाही हा तमोगुण.
गीता काय म्हणते? कर्म करून फळ सोडा आणि फळ सोडून कर्म करा. इतक्या सोप्या भाषेत जेव्हा विनोबा आपल्याला गीता समजावून देतात तेव्हा त्याचा इष्ट परिणाम, योग्य परिणाम ऐकणाऱ्यावर किंवा वाचणाऱ्यावर न झाला तरच नवल. कर्मत्याग म्हणजे कर्म न करणं ही अकर्मी वासना असं म्हटलं आहे. गीता म्हणते कर्मत्याग करू नका, कर्माच्या फळाचा त्याग करा. फलाशा सोडली, फळाची आशा सोडली की कर्तृत्वाचा अभिमान गेला. गीता म्हणते आत्मा करता नाही, कर्म नाही किंवा कर्माचा प्रेरकही नाही. मग ज्या अर्थी कर्मच तुझं नाही त्या अर्थी फळ तुझं कुठून असेल? मी देहावेगळा अकर्ता आहे हा अभ्यास कर्म सोडून होणार नाही, फळ सोडूनच तो होईल. आत्म्याच्या अकर्तृत्वाच्या अनुभूतीचा आरंभ कर्मच्छेदापासून होत नाही, म्हणजे कर्म सोडण्यापासून होत नाही, फलच्छेदापासून होतो. फळ सोडलं पाहिजे. समाजशास्त्र व नीतिशास्त्र यांच्या दृष्टीने तुला फळाचा अधिकार आहे, पण तू गीतेचा अनुयायी झाला आहेस ना, मग त्या माऊलीचा मुलगा होण्याचं भाग्य तुला लाभलं आहे, म्हणून तिच्या मुलाला अनुरूप असं फलत्यागाचं ऐश्वर तुला लाभलं आहे ना. हृदयाला भिडणारा आणि भावणारा अर्थ विनोबांशिवाय आपल्याला कोण सांगणार मला सांगा. मित्रांनो, कर्माचं मुख्य प्रयोजन चित्तशुद्धी असतं हे आपण आत्ता पाहिलं, परंतु कर्माची दुहेरी अवस्था असते, म्हणजे दोन प्रकारे अवस्था असते. या संबंधीचं जे विवेचन आहे ते विनोबांनी आता पुढच्या भागामध्ये केलेलं आहे. आपण ते पुढच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.